एन के न्यूज का बा तुमचा आढावा घेत आहे, तर या संदर्भामध्ये आपण जाणून घेऊ बा का तुमचा पहिला परिचय.
मी सुदाम शामराव आहेर, ग्रामपंचायत तिडी मकरमतपूर, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर. तर जी हे चार पाच दिवसापूर्वी जी आरक्षण सोडत झाली, तर मी जिल्हा परिषद घायगाव गट यातून निवडणूक लढवण्यासाठी मी इच्छुक आहे आणि तशी आपल्या पक्षसृष्टीकडे, आमदाराकडे आम्ही मागणी पण केलेली आहे, सर्व ग्रामस्थ आणि गटातील मंडळी मिळून सनी.
पदात आहे आता पुन्हा त्याच्यानंतर तुम्हाला बाहेरचा लोकप्रतिनिधींचा सगळ्यांचा सपोर्ट आहे, तर या संदर्भात तुम्ही जनतेची काय सेवा करू शकता आणि तुम्हाला तुम्हाला तिकीट जर बजावलं तर?
तिकीट जर आमदार साहेबांनी पक्षसृष्टीने आम्हाला जर डिक्लेअर केलं आणि ते होणारच आहे अशी मला शंभर टक्के खात्री आहे, कारण माझा एक दहा वर्षाचा सरपंच पदावरचा अनुभव आहे आणि यातून जनतेची ज्या काही अडचणी आहेत गोरगरीब लोकांच्या, कुठल्याही समस्या असू द्या, रस्त्याची असू द्या, आर्थिक असू द्या, घरकुलाची असू द्या, खेड्यावरती बऱ्याचशा समस्या असतात, यामध्ये प्रामुख्यानं पुढं होऊन सनी या लोकांच्या मी समस्या सोडवत असतो. त्यामुळं बरेचसे नेते म्हणा किंवा आपले जे ओळखीचे लोक आहेत गणातील गटातील, यांच्याशी माझा संपर्क पण चांगला आहे आणि त्यांचा चांगला प्रतिसाद या ठिकाणी आम्ही या संवाद मेळाव्यातून आम्हाला बघायला मिळतोय. आणि गटातील सर्वच जवळजवळ मतदारांची इच्छा आहे की तुम्ही निवडणूक लढावी आणि तिकीट हे पक्षसृष्टीकडून आमदार साहेबाकडे माझी मागणी आहे आणि मी पूर्ण गणात गटात पण चाचपणी केली, चांगला प्रतिसाद जनतेचा मिळतोय. तर आमदार साहेबाकडून हीच अपेक्षा आहे की आमच्या गावासाठी तिकीट या घायगाव गटाचं जिल्हा परिषदसाठी हे आम्हाला द्यावं. आणि एक रिक्वेस्ट आहे, एका गटामध्ये वीस बावीस गावं आहेत, तर यातून कुठला तरी नवीन उमेदवार हा मिळाला पाहिजे. तर त्याच्यामध्ये मी पण रेसमध्ये आहे किंवा मलाच तिकीट मिळावं ही पण भावना नाही आहे, कोणीतरी असावा, परंतु पुन्हा त्याच ठिकाणी पहिलं जे ठिकाणी जिल्हा परिषदचं तिकीट ओबीसीमधून गेलं किंवा ओबीसीचं पंचायत समितीचं निघालं, हे त्याच गावात गेलं, त्या ठिकाणी देण्यात येऊ नये. पुढच्या पण लोकांची अपेक्षा आहे, त्यांना पण न्याय मिळावा. आणि एक
तर जर आमदार साहेबांनी जर तिकीट जर डावललं तर तुमची पुढची भूमिका काय राहील?
नाही, मला शंभर टक्के खात्री आहे की आमदार साहेब हे आपले या ठिकाणी आमच्या गावाला किंवा माझा या ठिकाणी नक्कीच विचार करणार आहेत. तिकीट डावलण्याचा संबंधच येत नाही आहे, कारण आपण सरांचं तन्मन धनानं काम केलेलं आहे आणि आपलं कार्य पण चांगलं आहे हे आमदार साहेबांना पण माहिती आहे. तेव्हा तिकीट कट होण्याची कुठलीच शंका आज तरी माझ्या मनामध्ये नाही.
आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये, घायगाव गटामध्ये जवळजवळ एकवीस गावं आहे आणि त्या एकवीस गावातून तुम्ही लोकांशी संपर्क साधला मतदारांशी, तर मतदारांच्या काय समस्या त्या जाणून घेतल्या का तुम्ही?
हो, आता आता स सध्याला म्हणजे अतिवृष्टी झालेली आहे पंधरा दिवसापूर्वी. शेतकऱ्यांच्या बऱ्याच समस्या आहेत. एक तर पिकाचं नुकसान झालं आहे, सोयाबीन असू द्या, मका असू द्या, कापूस असू द्या, तर शेतकऱ्यांना सणही पण आलेला आहे पुढे, तर आर्थिक टंचाई ही शेतकऱ्यांची खूपच आहे. तर शासनाने लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या या सणासाठी व झालेलं पिकाचं जे नुकसान आहे हे तर काही पूर्ण शासन भरून देऊ शकत नाही, पण चांगल्यापैकी भरीव अशी तरतूद शासनानं अनुदानाची केली पाहिजे. आणि जे जागोजागी रस्ते खराब झाले, खंगाळून गेले, पुलं तुटले, तर हे पण ताबडतोब पूर्व तयार केले पाहिजे.
ज्या गावातील समजा प्रतिष्ठित नागरिक आहे, सरपंच असो, चेअरमन असो, त्यांच्याशी तुम्ही संवाद साधला तर त्या बाबतीत त्यांनी गावातून काय तुम्हाला प्रतिक्रिया दिली हो?
तर सर्वच गावात आता जवळजवळ पूर्ण घायगाव गटामध्ये आम्ही तीन दिवसापासून आमचा संपर्क चालू आहे. तर बऱ्याच ठिकाणी आपल्या पुढाऱ्यांनी म्हणा किंवा गावकऱ्यांनी म्हणा, शेतकऱ्यांनी म्हणा, त्यांच्या ज्या वेगवेगळ्या समस्या सांगितल्या <coughs> त्यामध्ये रस्त्याचा विषय आहे आणि जास्तीत जास्त शेतकरी वर्ग असल्यामुळं ग्रामीण इलाका आहे, तर हे पिकांचं झालेलं नुकसान यावरती लवकरात लवकर विमा मंजूर करून देणे शासनाने व लवकरात लवकर अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर कसं पडेल हे शासनाने काम केलं पाहिजे. या समस्या शेतकऱ्यांच्या सोडल्या पाहिजे हे अनुभवास मिळालं.
आणि तुम्ही जे मतदारांनी किंवा शेतकऱ्यांनी तुम्हाला ज्या समस्या सांगितल्या भेटीदरम्यान, तर तुम्ही आपले सत्ताधारी आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सर यांच्यापर्यंत सोडल्या का त्या समस्या पाठवल्या का?
तर या समस्या आम्ही आमदारापर्यंत पोहोचवलेल्या आहेतच आणि पोहोचणार पोहोचवणारे बी आहेत. तर या समस्याही आपले कार्यसम्राट आमदार आहेत, त्यांचं काम खूप चांगलं आहे. तर या समस्या निश्चितच शंभर टक्के लवकरात लवकर सुटतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.